नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे आता पैठण रोडवर एका शेतावरती आणि आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सध्या शेतीतले नेमके प्रश्न काय आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची मदत होती का, स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांची मदत होती का? बाबा, मला आपलं नाव सांगा.
रामेश्वर बाजीराव मगर.
आपलं गाव कुठलं आहे?
अंबड तालुका.
अंबड तालुक्यामध्ये गाव आहे.
अंबड तालुका.
सध्या काय चालू आहेत शेतात कामं?
शेतात काय आता कपाशीच चालू आहे, खुरपणी खरपणी, कांदे लागवड.
अच्छा, तर कांदे तुम्ही दरवर्षी करता का कांदे?
हां, ऊस. हां, तर कांद्याचा भाव तर लय डीम झालेला आहे आता.
दरवर्षी कसा आहे कांद्याला भाव वगैरे?
ह्या वर्षी एवढंच वर्षी बरं आहे थोडं.
अच्छा,
तर असं झालं, ह्या वर्षी बरं, ह्या वर्षी कांदा नाही आपल्याकडं.
हां हां. मागच्या वर्षी किती कापूस होता आपला?
मागच्या वर्षी आपला 3 एकर होतो.
3 एकर होता. किती झाला कापूस?
हां, कापूस काय 20-25 क्विंटल.
बरं, कसा भाव कसा मिळाला तुम्हाला?
पण ते खर्च खर्च खर्चाला नाही पुरला. 6, 6.5, 6,000पर्यंत.
भाव कसा मिळाला? 6,000पर्यंत भाव मिळाला, खर्चही निघाला नाही.
हां, भाव. खर्च बी नाही निघाला.
मग यावर्षी किती कापूस केला आपण?
आता ह्या वर्षी 2 एकर आहे.
तरी केलाच आपण 2 वर्ष.
केलंच मग आता करता काय, करावंच लागलं ना त्याला.
हां हां
आता आशा कशी असते की ह्या वर्षी, त्या वर्षी, त्या वर्षी जमत जाईन, होईन काही ना काही, काही ना काही.
हां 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 हां.
त्या हिशोबानं आपलं चालू आहे उत्पन्न. आता कांदा आता लावला तर सध्याला उन्नी लागलेली. आता कोणचं खत शोधावं, कुठून पैसे आणावं, पण ते करावंच लागू राहिलं.
अच्छा.
आता अनुदानचं असं आहे, येते आता 10 लाख, खर्च होतो 20, आणि ते येऊन काय उपयोग आहे?
हं, हं.
आपलीच नुकसान जास्त होऊ राहिली ना. जरी देऊ राहिलं अनुदान, येऊ राहिलं, पण ते काय व्हावं लागलं ते अनुदान.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग जाऊन तिथे जाऊन येऊपर्यंत ते तर काहीच राहत नाही, तिकडे तिकडे चालले जाते.
कापसाला किती भाव असायला पाहिजे?
कापसाला कमीत कमी 10,000 रुपये तरच मग.
10,000 रुपये भाव असायला पाहिजे. तुम्हाला आठवतं का, 2012मध्ये विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना त्यांनी कापसाच्या याच्यासाठी आणि शेताच्या इतर मालांसाठी आंदोलन छेडलं होतं आणि ते आता सत्तेमध्ये आहेत.
हां,
कापसाला भावही तसा मिळत नाही आहे.
नाही,
ते त्यांनी जे आंदोलन केले होते तीच भाषा ते विसरून गेलेत. काय वाटतं तुम्हाला?
हां, गेलेत नाही विसरून. तीच भाषा जी केली ती नाही आली ना उपयोगाची.
विसरून गेलेत,
आपलं कोणच्या उपयोगात आले आपले? काहीच नाही,
काहीच झालेलं नाही आहे.
काहीच नाही.
स्थानिक प्रशासन असेल किंवा स्थानिक तुमचे आमदार असतील, तुमचे आमदार इथले संदीपान भुमरे हेच मंत्री पण होते, त्याच्यानंतर पालकमंत्री पण होते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांचे.
हा, होते ना, होते ना, हा होते ना.
तर तुम्ही किंवा शेतकरी त्यांच्याकडे जात नव्हते का ह्या भावाच्या संदर्भात?
आता त्याच्याकडे जरी गेलो तर आता ते म्हणजे आता वरूनच भाव नाही तर आम्ही तरी काय करणार आहे त्याच्या हिशोबाने. त्याच्याकडे जेवढं चालू होतं तेवढं चालूच होते परत ना करायची. आता आज बी समजा ते जी करते त्याचे परत नाही ते चालू आहे. आता एक जणांना करून जमत नाही ना ते.
अच्छा, बरोबर आहे.
हं, एक जणांना करून थोडी जमणार आहे.
सारंच लागतं ना द्यायला.
बरोबर आहे.
मग
खताचे भाव मागच्या 5 वर्षापेक्षा यावर्षी तुम्हाला कसे जाणवत आहेत?
वाढेत वाढेत, 2000 रुपयाला बॅग झाली आता, 2 अडीच 15.
ती बॅग कितीला होती 5 वर्षापूर्वी?
5 वर्षापूर्वी होती ती 1200 रुपयाला,
त्याच्या आधी किती होती 10 वर्षापूर्वी?
त्याच्या होती 700, 700, 650, 1000 समजा.
700. 700ची बॅग 2000 रुपयाच्या पुढे गेलेली आहे. पण मात्र त्या तुलनेमध्ये खर्च वाढलेला असतानाही हे मिळत नाहीये. त्याला हमी भाव जर बघतोय आपण तर तो मिळत नाहीये.
नाही, हमी भाव मिळतच नाही ना, हमी भाव मिळत नाही म्हणूनच शेतकरी परिस्थितीमध्ये ना. हमी भाव जर भेटला असता तर काय
तुम्ही शेतीच्या संदर्भात आता वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनेचा कुठल्या एखाद्या योजनेचा लाभ घेतला का नाही तुम्ही?
नाही घेतला,
का बरं घेतला नाही?
घेतलाच नाही लाभ. काय करता घेऊन ते येतच नाही तर काय. म्हणजे आपण स्वतः स्वतः आपण 5 टाकायचे आणि 3 भेटायचे जरी एखादा घेतली तर.
हां हां हां
तुम्ही सांगा आपले 5 चालले ना आणि भेटू किती राहिले योजनेमध्ये 3000 रुपये, म्हणजे 2000 एक्स्ट्रा आपलेच चालले.
हं, हं.
मग त्याच्यामुळे जास्त डोकं लावायचं नाही.
हां हां हां
आपलं जेवढं आहे आपलं स्वतःचं जेवढं होईन तेवढंच करायचं आणि खायचं, कोणाचं डोकं नाही लावायचं.
हां हां हां. तुम्ही पीक विमा भरता का नाही?
पीक विमा 3 वर्ष सारखं भरलं मी, आता सध्या पावते काहीच नाही आला अजून, रुपये नाही, रुपये नाही आला, रुपये पीक विम्याचे.
मग एक रुपया पण भेटलेला नाहीये. खरं तर आपण बघू शकतो ना की आता सध्या कांद्याची लागवड चालू आहे यांची.
पीक विम्याचे सध्या उन्नी आहे त्याच्या खाली तूर किडे.
खाल अच्छा, उमनी लागलेली, उमनी ती कीड लागलेली आहे, आळी असते एक.
<laughs> हा आता हे होत नाही तर आता त्याचं औषध शोधावं लागेल, काय करावं मग, अशी परिस्थिती.
हां हां. आणि मला वाटतं काल परवाच्या दिवशी पण तुमचं वाहून काहीतरी, हां, कांदे लागवड झाली होती, परत पुन्हा दुसऱ्यांदा कांदे लावतायत.
हा वावलं नाही काय कांदे अशी डबल रोप आणला मी पाण्याचा, डबल डबल चालू आहेत. हा
मग गेल्या 3 वर्षापासून तुम्ही विमा हे करताय तुम्ही, तुम्हाला काहीच बरं.
नुकसान. हा सोयाबीनचा भरला, सरकीचा भरला, पुन्हा आपलं ते याचा मुगाचा भरला, काहीच नाही आम्हाला कोणचा एक नाही रुपये विम्याचा 3 वर्ष.
हां हां. एकही रुपया मिळाला नाही. मग हे विमाचा तुम्हाला एकही रुपया मिळालेला नसताना तुम्ही याची तलाठी असेल, ग्रामसेवक असेल तुम्ही किंवा हां हां
चट केला आम्ही चौकशी, नाहीच नाही आला म्हणजे काहीच नाही, रुपयाच नाही.
काहीच नाही मिळालंच नाही.
तर सारख्या लगातार 3 वर्षापासून तर काहीच नाही. अगोदर तर मग आम्ही ते सोडूनच दिलं तर भरायचं. काय करा समजा आता आज 1000-500 रुपये भरायचे आपल्या खिशातले जे आहे ते, आणि ते याचे नाही, मग त्याच्यामुळे ते मागं टाकलं आणि पाठीमागं नको आपलं भरणं नको गेलं नको आपले स्वतःचे.
हं, हां हं. मग तुम्ही आता यावर्षी तुम्ही पीक विमाचं भरलं का नाही तुम्ही?
भरलं यावर्षी भरलं, आता भरलं तरी पण आता मिळायला पाहिजे अशी हाही इच्छा, पण ते आता भेटतच नाही.
भरलंय. यावर्षी तरी मिळायला पाहिजे. मग काय याला कोण जबाबदार आहे?
हां काय लाईस
याला जबाबदार कोण आहे याला? कुठं कोण कमी पडतंय?
ते म्हणते तुम्हीच कमी पडतो असं म्हणणं आहे त्याचं, समजा आपणच कमी पडू राहिलो ना त्याला.
पैसे मागतात, पैसे मागतात ते लोक.
हां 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 काहून नाही मागत पैसे, पैसे काय कडून लागत का त्या?
मग तुम्ही पैसे देत नसणार आहेत, पैसे देत नसणार आहेत ना तुम्ही, बरोबर ना?
हां ते तर होतच ना, आपल्याच आपल्याला होईना तर आपण पैसे द्यावं कुठून द्यायला.
असं होतं ना.
बरोबर आहे. सध्या सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं प्रमोशन करतंय ठिकठिकाणी जाऊन वगैरे, म्हणजे असं वाटतंय सध्या की सगळे प्रश्न संपले आणि आता तेच झालंय सगळं, त्याचं प्रमोशन चालू आहे.
परमिशन चालू हां. तर आज तिथं हां, आता तेवढंच राहिलं तर त्याच्यामध्ये आज 1500 भरा लागू राहिले, 1500-1500 रुपये समजा. काहीचे 1000 गेले, काहीचे 500 गेले, काही 700.
कशात गेले, कशात गेले?
हे जे लोक नाही का आपले याचे कोणी आधार कार्ड आहे बनी तिथे हे हे म्हणजे एवढे लागतच पैसे भरायला त्याला,
हां हां हां. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागत आहेत, पैसे मागितले जात आहेत.
तरी पैसे दे. हां, तरी भरा काही चार. हां, फॉर्म भरायला हवं. मग हां, झालं ना, झालं नाही तर कसं झालं स्वतः.
झालंय असं? मग तुम्ही तुमची घरच्या मंडळी असतील किंवा मुली असतील, सुना असतील, यांचं भरलं तुम्ही?
आता आम्ही स्वतः घरच्या मंडळीचे मी नाही भरला, एवढे पैसे झाले नाही भरलं, एक जणाच भरला, बाकी नाही भरलं.
अर्ज भरलाय?
मग नकोच म्हणलं, ते कुठून भरता.
पैसे मागतायत, हे तर फारच गंभीर आहे.
हां, हे आता एक भरलं लाडक्या बहिणीचं भरलं आणि ते आपलं याचे संसार पेटीचं भरायचं मी कट केला, 2200 आणि 2300 रुपये, 2500 रुपये घर पोहोच येते तुमचे.
पैसे मागतायत.
बरं, मग मागताच पैसे आणि मग भरता का, काय उपयोग मग?
मला मामा याची कमाल याची नाही नाही पण कमाल याची वाटती की तुमच्या इथले जे आमदार संदीपानजी भुमरे हेच पालकमंत्री होते, ह्या विषयाकडे लक्ष देत नाहीत ते.
नाही, ते देते लक्ष, ते भरपूर लक्ष देते, पण जे आता करणारे समजा आता आपण नाही का दुकानदारी रोडवर दुकान आहे, आता हे म्हणून राहिलं समजा एखाद्या केळाची दुकान आहे, आता आपण म्हणलो हे भाव द्या, ते म्हणजे भाव नाही भेटत, त्याला आपण काय बोलणार?
हां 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 हां.
त्या ह्याच्याकडून तर त्याला द्यावंच लागणार ना.
म्हणजे इथं बऱ्यापैकी भ्रष्ट कारभार, प्रशासनामध्ये बऱ्यापैकी भ्रष्ट कारभार चालू आहे.
भ्रष्टाचार आहे. हो, भ्रष्ट कारभार चालूच आहे.
म्हणजे पैसे घेतल्याशिवाय कुठल्याच योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देत नाही.
नाही भेटत, भेटतच नाही आम्हाला.
म्हणजे मुख्यमंत्री लाडकी योजनेसाठी पण जर पैसे मिळत नसतील तर अत्यंत गंभीर आहे.
हो, हा गंभीरच आहे, भरावं लागते पण ते येणं शक्य नाही त्याच्यामुळे मग तो
घरामध्ये किती महिला आहेत तुमच्या?
घरामध्ये एकच माणसं, मुलं आहे दोन, मुलगी आहे, आता तिचे लग्न झालेले आहे, ती आपल्या
बरं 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 बरं. ओके ओके ओके. मग घरातल्या बाकीच्या ज्या असतील तुमच्या भावांच्या मुली असतील, भावांच्या सुना असतील वगैरे, त्यांचे भरले
हां, नाही भरलेच नाही आम्ही काही, एक अर्धा एक अर्धा विश्वासच उडाला आमचा, भरून उपयोगच नाही,
नाही भरले? तुमचा विश्वास मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेवरचा विश्वासच उडाला.
उडणारच नाही विश्वास. काय आता असे आज जर एवढे लागू राहिले, येणार किती आणि जाणार किती, काय उपयोग आहे त्याचा भरून? पैसे भरून उपयोग काय? आणि आपल्या खिशात 500 रुपये हे भरायचे आणि पुन्हा ते याचे कधी नाही कधी, म्हणजे हे तर गेलेच. असं व्हावं लागलं. मग योजनेमध्ये योजने भरपूर आहे, ते देव बी राहिले व्यवस्थित, पण हे मधलेच लोक खाऊ राहिले न ते आपल्याला जे याचे ते तर अलगच राहिले. मग सरकारचा त्याच्यावर अभ्यास पाहिजे ना सरकारचा, की बाबा यायला सतू नका तुम्ही, यायला आम्ही द्यायला लागलो, मग तुम्ही काय घ्यायला लागले एवढे पैसे?
सरकारचे एकूण काम, सरकारचा कंट्रोल नाही या सगळ्या गोष्टींवर,
नाही नाही होत, कंट्रोल नाही होत, कंट्रोलच नाही,
नाही आहे कंट्रोल, कंट्रोलच नाही. बाकी एकूण शेतकऱ्यांची 5 वर्षापूर्वीची स्थिती आणि आताची स्थिती याच्याकडं सरकार कसं बघतंय याच्याकडे?
सारखीच आहे. याच्या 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 अगोदरचं चांगलं होतं, हे 15 वर्षाच्या अगोदर भाव कमी होते सारे व्यवस्थित, कोण्या मालाला मालाला भाव बी होते, हे अनुदान ही बी यायचे, पण ते याच्यामध्ये काहीच येईना ना जाईना आता.
उपयोग नाही त्याचा. भावच भरपूर झाले. आणि जे मोठे मोठे लोक आहे ज्याच्याकडे पैसा आहे ते काही बी करू शकते ना साहेब. आपण काय करणार आहे? आता एखाद्याला समजा एखादी वस्तू घ्यायची, ती 10ची वस्तू ती 20 देते, पण आपली 5 द्यायची ताकद नाही, ती वस्तू घेता कशी? आज 100 आणि 150 रुपये किलो शेंगदाणा, आपलाच शेंगदाणा, आपला शेंगदाणा आपलं भुईमुग कधी पेरला तर चालला 20 आणि 25 रुपये किलो. आणि आता नंतर घ्यायचे म्हणल्यानंतर 150 रुपये, 120 रुपये, 30 रुपये किलो शेंगदाणा आहे.
म्हणजे महायुती सरकारपेक्षा तुम्हाला
10 वर्षे 15 वर्षाच्या अगोदर 500 1000 500 रुपयात बाजार व्हायचा.
काँग्रेस सरकार असेल किंवा तेच सरकार असेल ते, अच्छा,
हां, 15 वर्षाच्या अगोदर 15-20 वर्ष 1000-500 रुपयात मस्त बाजार व्हायचा. आता 2-2 हजार नेले आणि 3 हजार नेले तरी. आणि हे जे आपण आता कुठून जर आपण काय घ्यायचं ते म्हणते आम्हाला टॅक्स लागलेले, आम्हाला काही भाव देताच येत नाही.
आणि बियाणाचे भाव पण
बॅग घेतली तसंच, शेंगदाणे घेतले तसंच, तेल घेतलं तसंच. मग ते म्हणते आम्हालाच वरून तेवढं महाग आले तर आम्ही कसं देऊ, आम्हाला ते त्याच्यात उरलंच नाही.
म्हणजे ह्या एकूणच हा जो टॅक्स लावलेला आहे ह्या टॅक्सचा लोकांच्या जीवनावर मोठा परिणाम झालेला आहे.
टॅक्स मोठा मोठा परिणाम. गोरगरिबावर तर भरपूर कोसळलं ते. पैशावाल्याकडे काही अडचण नाही त्याला, की ते केवढं तर असलं कसं असलं करू शकते. पण मध्यम जी वर्ग आहे, मजूर आहे, हे करते, याचं काही रुपये मागं राहत नाही, याच्यातच झिरो आहे. आज 400-500 रुपये रोज आता यायला, 300-300 रुपये रोज आता काम करायचं दिवसभर, काय यायला लागलं 300 रुपये सांगा ना तुम्ही.
आता महिलांची मजुरी कशी आहे सध्या?
हां, 300 चालू आहे, 250 300 250 300. तेच मग एकमेकाच्या एखाद्यानं 250 देईन, एखादा 300 देईन, असं आपलं काम आवरासाठी चलावं आपलं घ्या करून, असा हिसाब आहे.
उपलब्ध पण होत नाहीत लवकर.
उपलब्ध नाही, नाही होतच नाही, लोक बी उपलब्ध होत नाही.
मुलं काय करतात तुमचे?
परिस्थिती मुलं आता शिकू राहिलेत काही, एक जण कंपनीत जातो, हां, मोठा लहान शिकवतो, मोठा कंपनीत आहे.
बरं, काय शिकतो सध्या?
काय चाललं ते काय सांगता नाही येणार आपल्याला, कारण का ते शिक्षण काय आता मुलांची, आता 15वी चालू आहे, एकाचं आर्मीचं चालू आहे लहानाचं शिक्षण.
हां हां, बरं बरं.
काय होते पुढं कुठं लागत आहेत काय सांगते, आपलं जे आहे ते चालू आहे आता. आपल्याला फक्त हे कष्ट करावं, जे उरते ते खावं, जे राहते ते त्याला लावा, नाही लावले जे आहे ते बस एवढं तर समाधानी करता काय विलाज नाही ना त्याला, पुढं पुढं टाकून पाव टाकून उपयोग नाही ना त्याच्यामध्ये. काय आपल्याला ते दिसूच नाही राहिलं तर काय करणार आपण त्याला? दोन पैसे काही दिसले तर माणसाला करत नाही, नाही अजिबात नाही.
शेतकऱ्यांकडे सरकारचं लक्ष नाहीये,
सरकार लक्षात नाही शेतकऱ्याचं. शेतकऱ्याकडे जर लक्ष असलं शेतकऱ्यासारखं राजा नाही कोणी. आम्हीच पुरलं तर आम्ही जाऊ पिकीलं तर तुम्हाला भेटन ना, बाकी लोकांना तुम्ही का पैसे दळून थोडी खाणार आहे. कितीक बी समजा सर्वसले हो किंवा पैसेवाले हो किंवा पालकमंत्री हो काही, आम्ही पिकेलं तर तुम्ही खाता, पैसे थोडी दळून खाणार. मग शेतकऱ्याकडे लक्ष मग आजकाल असं होणार आहे साहेब, एक दिवस ज्याला जमीन आहे 10 गुंठे हो का 5 गुंठे हो, त्यालाच अन्न भेटणार, लक्षात ठेवा.
दगड धोंडे खाता येणार नाहीत,
ज्याला 10 गुंठे येणारच, 100% येणारच ती येळ.
ती वेळ येणारच आहे.
10 गुंठे होत नाही पैसे जमीन, जमिनीचे भाव कुठं आकाशाला नेऊन टेकले. पहिले काय 30,000 40,000 रुपये 15 वर्षाच्या अगोदर लय झालं तर 1.5-2 लाखाचा हिसाब होता एकरी, 4-5 लाख रुपये एकर. तुम्ही सांगा आज 20 आणि 25 आणि आता ही जमीन 80 लाख रुपये एकरनं मागून मी माणूस देईना.
80 लाख रुपये एकर. आपलं गोरगरीबांना कुठून आणायचे? एक गुंठा होईना राहिला झाल्या तर 4 सालापासून आम्ही गाव सोडून इकडे आहे. आम्हाला एक गुंठा घ्या कोण असं भेटाना होईना, परिस्थितीच नाही. आणि कुठं राहायचं आणि कुठं घरकुल नाही, कुठं काही नाही, काही नाही, काही नाही.
अगदी बरोबर आहे. आपण
एखादं घरकुल आता शासनाचं पैसेच ना आपल्याला. हे गार्डन गावाकडं ना घन परत नाही गेले.
तुम्ही घरकुलासाठी प्रयत्न केले नाही का? हां,
सरपंच म्हणते ते वरूनच नाही आले तर आम्ही काय करणार आहे?
तुम्ही पैसे देत नसताना.
हां, काय पैसे द्या, पैसे बी देऊन पाहिले, सारं केलं, पैसे बी देऊन पाहिले. तहसीलमध्ये इकडे तिकडे गेलं, कार्ड आहे ते करायला, ते म्हणते सरपंचाला सांगा. सरपंच मला राशनला गेलं, ते म्हणते नऊ एवढेच भेटत, वरूनच एवढं आहे, नियम आहे. काय होते धडा दोन धड्यामध्ये.
बरोबर.
हां, परिस्थिती
आपण बघितलं कृषी, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशातच आपण जो अन्नदाता जो आहे आपला शेतकरी, त्याची काय अवस्था आहे, शेतमालाला कसा भाव मिळत नाही आहे, बी बियाणं कसं महाग झालेलं आहे, सरकारचं दुर्लक्ष कसं होतं आहे आणि प्रशासनाच्या दरबारी कसा भ्रष्टाचार कसा वाढलेला आहे.
ते गेले.
आपण किती अत्यंत बोलकी प्रतिक्रिया अगदी आपण धुऱ्यावर इथं काम करत असताना आपण त्यांच्याकडून भेटून जाणून घेतली. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या बद्दल तर किती म्हणजे इतका बोलबाला चालू आहे, प्रचंड खर्च होतोय ती योजना लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी, इव्हेंट होत आहेत राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी आणि या मात्र योजनेला एक कशी वाळवी लागलेली आहे. पैसे दिल्याशिवाय तुमचं आधार कार्ड निघत नाही, आधार कार्ड निघलं तर तुमचा बाकीचा जो फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी पण पैसे द्यावे लागत आहेत. म्हणून काही जणांकडे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पैसे द्यावे लागतात भ्रष्ट मार्गाने, ते देण्यासाठी पण पैसे नाहीत. अशी भीषण अवस्था आपल्याला या माध्यमातून समोर आलेली आहे. आपण आता इथं थांबतोय. नमस्कार.